Hi friends, welcome to our channel Fancy Fashionsri. आज आपल्याकडे जे कलेक्शन आहे ते आहे चिकनकारी कुर्ती. ह्या चिकनकारी कुर्ती ह्या कॉटन, रेवॉन आणि जॉर्जेट मटेरियलमध्ये अवेलेबल असतात. ह्याची प्राईस फाय फिफ्टीपासून स्टार्ट असते. ह्या घालण्यासाठी कम्फर्टेबल असतात आणि ऑफिसवेअर, पार्टीवेअर कुठेही तुम्ही यूज करू शकता, एवढ्या त्या रिच असतात. त्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलरही अवेलेबल आहेत. ह्या कुर्तीज तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्याकडे त्या रिझनेबल प्राईसमध्ये अवेलेबल आहेत. जर ह्या कुर्तीज तुम्हाला आवडल्या तर तुम्ही आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या सुंदर कलेक्शनबद्दल माहिती मिळेल आणि आणि त्यांनाही कलेक्शन आवडेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन हिट करा, जेणेकरून आपल्या न्यू व्हिडिओचे कलेक्शनचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते एन्जॉय करू शकाल. छान छान कलेक्शन, असे सुंदर सुंदर कलेक्शन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. See you soon. Bye.